श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे माघ महिन्यातील जया एकादशी. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची सेवा सुद्धा मनोभावे आपल्याला करायची आहे. माघ महिन्यातील ही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची ही एकादशी आहे. एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे आज सकाळी आठ वाजून एकोणपन्नास पासून ही एकादशी सुरू होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचावन्न मिनिटांना संपेल. तर उदय तिथीनुसार मंगळवारी वीस फेब्रुवारी रोजी जया एकादशीचे व्रत जे आहे ते ठेवले जाईल. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने राजा युधिष्ठिरला हे व्रत सांगितले होते. हे जया एकादशीचे व्रत केल्याने मागील जन्मातील पापांपासून मुक्ती मिळते आणि मानसिक शांती सुद्धा मिळत असते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही उपाय आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, उद्या आपल्याला एक तुळशीचे पान जे आहे ते या ठिकाणी ठेवायचे आहे. यामुळे आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद मिळेल. तर हे तुळशीचे पान आपल्याला कुठे ठेवायचे आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, जया एकादशीच्या दिवशी आपण संपूर्ण दिवस उपवास करून भगवान श्री विष्णूंची सेवा करायची आहे, नामस्मरण करायचे आहे. आणि तुम्ही हा उपवास जो आहे तो फलाहार करून सुद्धा करू शकतात. एकादशीचा उपवास केल्याने सर्व पापांचा नाश होतो, तसेच पुण्याची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. हे व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी सुद्धा कमी होतात. तसेच या व्रतामुळे आपल्याला जप, दान, यज्ञ केल्याचे सुद्धा फळ प्राप्त होते. या एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचे फळ सुद्धा प्राप्त होते. आणि हे पान जे आहे ते आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहे, कारण उद्या मंगळवार सुद्धा आहे आणि जया एकादशी सुद्धा आहे. तर अशा या शुभ दिवसांवर ते आपल्याला काही उपाय जे आहे ते आपण जर केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर उद्या आपल्याला सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे. आपल्या सर्वांच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती तर असतेच, तर त्यावर ते आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला पिवळे फुलं, पिवळे वस्त्र आपल्याला अर्पण करून त्यांना पिवळे फळं किंवा पिवळे मिठाई जे आहे ते तुम्हाला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. अभिषेक केल्यानंतर तुम्हाला गंध, फुलं अर्पण करायचे आहे. तुळशीचे पान सुद्धा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहे. आणि यानंतर भगवान श्री हरी विष्णूंना धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आहे, नामस्मरण करायचं आहे, त्यानंतर आरती सुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा अभिषेक करून पूजा करू शकतात.
किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात, कारण हे सर्व अवतार भगवान श्री हरी विष्णूंचेच आहेत. त्यामुळे जरी विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीची नक्कीच पूजा करू शकतात. आता आपल्याला या दिवशी तुम्हाला जर उपवास करणे शक्य नसेल तर तुम्हाला फक्त एक तुळशीचे पान जे आहे ते या ठिकाणी ठेवायचे आहे. आता हे पान तुम्हाला कसे ठेवायचे आहे तर हे तुळशीची पानं जे आहे ते आपल्याला एकावन्न किंवा एकशे आठ किंवा एक हजार पानं जे आहे ते आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला एक हजार पानं घेणं शक्य नसेल तर तुम्ही एक, एकवीस किंवा एकावन्न पानं सुद्धा घेऊ शकतात. आता या पानांचं काय करायचं तर एकवीस पानं तुम्हाला घेतल्यानंतर किंवा एकावन्न पानं घेतल्यानंतर सर्व पानं तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि विष्णूंची एक हजार नावं घ्यायची आहे. तर विष्णूंची एक हजार नावे तुम्हाला घ्यायची आहे. आता ज्यांना विष्णूंची एक हजार नावं घेणं शक्य नसेल त्यांनी फक्त ओम वासुदेवाय नमः, ओम कृष्णाय नमः असे सुद्धा म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला एक हजार वेळा विष्णूंची नावं घेऊन हे पानं जे आहे ते तुम्हाला भगवान श्री विष्णूंना अर्पण करायचे आहे. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. तर यामुळेच तुम्हाला तुळशीचे पानं जे आहे ते तुम्हाला भगवान श्री विष्णूंना अर्पण करायचे आहे. जर तुम्ही एक जरी तुळशीचं पान अर्पण केलं तरी सुद्धा याचं पुण्य तुम्हाला खूप काही पटीने मिळेल. तर तुमची जी काही इच्छा आहे ते सुद्धा तुम्हाला बोलायचे आहे, जी काही मनोकामना असेल ते सुद्धा तुम्हाला बोलायचे आहे. तर अशा प्रकारे फक्त एक जरी तुळशीपत्र तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. तर उद्या तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावं घेऊन हे तुळशीचे पानं जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचे पठण सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय जो आहे तो नक्कीच उद्याच्या दिवशी करायचा आहे. जया एकादशीचे व्रत केल्याने दुःख दारिद्र्य दूर होऊन धनलाभ, संपन्नता, समृद्धी प्राप्त होते असे म्हटले जाते. तर हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिरला जया एकादशीचे व्रत सांगितले होते. या दिवशी भगवान श्री विष्णूंची पूजा केली जाते. जर आपण भगवान श्री विष्णूंची पूजा केली, त्याचबरोबर काही छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्याला भगवान श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.